श्री सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः. प्रतिष्ठापनालंकारार्थे अक्षतां समर्पयामि. श्री सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. यज्ञोपवीतं प्रजापतेर्यत् सहजं पुरस्तात् आयुष्यज्ञोपवीतं श्री सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः.
हा सरक ना.
यज्ञोपवीतं समर्पयामि. श्री सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः. वस्त्रं समर्पयामि. यो वस्त्राणि देवतावसादेवोरस्यदामृतमोसर्गः अवाचमृतानि विश्व देवभ्यो नमः. वस्त्रं समर्पयामि. श्री सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. श्री सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः. हरिद्रादि कुङ्कुमं सकल सौभाग्यपरिमलद्रव्याणि समर्पयामि. श्री सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः. श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरम्. श्री सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः. समर्पयामि. श्री सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः.
हो का इथं हे हार
तुलसीदलानि समर्पयामि. माल्यानि सुगन्धीनि मालत्यानि मयि प्रभो.
फोटो काढ, फोटो काढ.
पुष्पाणि पुष्पैः श्री सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः. पुष्पाणि समर्पयामि. श्री सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः. धूपम् आघ्रापयामि. श्री सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः. वनस्पतिधूपो गन्धाढ्यो गन्धोत्तमः आग्नेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. धूपं आघ्रापयामि. स्थापितदीपं दर्शयामि. श्री सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः. देवी
गॅस का बंद केलं? हार हे आहे मोठा. मोठा आहे लय बरं का. थांब, तोड हे धर मोबाईल. ए भैया, तू तिथनं थांब.
श्री श्री परमपूज्य sadaguru Narasham Maharaj मठ संस्थान लघु आळंदी येवती मठ संस्थानच्या वतीने 2 धाम यात्रा संपन्न झालेली आहे. आता 12 मेला श्री क्षेत्र द्वारका या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं आहे.
गुरुवर या.
सद्गुरू यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र द्वारका या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
जा उठ. हे थोडे वरचे फुलं काढून हे करा.
सद्गुरू यांच्या मार्गदर्शनाखाली आपले 2 धाम संपन्न झालेले आहेत. एक काशी दुसरे जगन्नाथपुरी धाम.
सावकाशी मूर्तीला लागून
आता तिसरा धाम आहे आपलं द्वारका धाम. 12 मेला द्वारकेसाठी नांदेड येथून प्रस्थान होणार आहे. 12 मे ते 20 मे या दरम्यान श्रीमद भागवत कथेचं श्रीक्षेत्र द्वारका या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे.
गजू महाराज वर सोडा की.
अखंड हरिनाम सप्त्यातील 6 दिवसाचे अन्नदाते पद्मवार कंदारकर परिवार यांच्याकडून 6 दिवस अन्नदान करण्यात आलेलं आहे. पायदिंडी आल्यानंतर पायदिंडीचे अन्नदाते सुभाष पाटील सुभेदार, राम विनायक पाटील सुटके, बालाजी सावकार धमकोंडवार, बालाजी राजेंद्र धमकोंडवार, किशोर राजेंद्र धमकोंडवार व लक्ष्मीकांत राजेंद्र धमकोंडवार या भक्तगणाकडून पायदिंडीतील आलेल्या भक्तगणांचे महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली होती.
उचलू द्या का खालून? उचलू द्या का?
2 दिवस सर्व वारकरी मंडळाला स्वादिष्ट नाश्ता आपले संतोष सावकार मेडेवार मुखेडकर यांच्याकडून करण्यात आली होती. पायदिंड्याची राहण्याची व आजची सकाळची नाश्त्याची व्यवस्था आनंद राठोड सर इंग्लिश स्कूलला या ठिकाणी करण्यात आलेली होती. आजचे महाप्रसादाचे अन्नदाते
तुटणार ते, थांबा.
नायगावचे आमदार श्री राजेश संभाजीराव पवार साहेब व सौ पूनमताई राजेश पवार साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड यांच्याकडून आज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते आमदार राजेशराव संभाजीराव पवार व सौ पूनमताई राजेशराव पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड यांच्याकडून आजच्या भंडाऱ्याचे अन्नदाते आहेत व संस्थांचे शिष्य पण आहेत.
तोडायचं आहे की काय करायचं? बस तुटणार, थांब. डब्बी कुठे ठेवल्या?
उद्याच्या काल्याचे अन्नदाते येवते पाटील परिवार यांच्याकडून भक्तगणासाठी उद्याचे अन्नदाते आहेत. ज्या भक्तांना सद्गुरू यांनी काशी विश्वनाथ येथे संकल्प केला होता, संजीवनी समाधीला आपल्याला चांदीचं आवरण करायचं आहे.
गणेश
ज्या भक्तगणांना सडे हाताने आपल्याला जे दान द्यायचं आहे ते चांदी स्वरूपात देऊन आपल्याला संजीवनी समाधीसाठी चांदीचं आवरण करायचं आहे. ज्या भक्तांना द्यायची इच्छा असेल आपण द्यावं.
फोटो मारा एकदम असं नॅचरल मध्ये. .
ते काय आहे भैया, ते पुसावंच लागते चांगलं.
शांत बसा, गर्दी करू नको.
ते चांगलं पुसा पाठ. गुरु हे पुढे घ्या की
आजच्या
चौरंग पुढे घ्या ना.
अन्नदाते महाप्रसादाचे अन्नदाते नायगावचे आमदार श्री राजेश संभाजी पवार व सौ सोनलताई राजेश पवार यांच्याकडून आज महाप्रसादाचे अन्नदान होणार आहे.
बघा गुरु, हा मूर्ती फक्त समोर हे करा व्यवस्थित.
तरी सर्वांनी त्या महाप्रसादाचा आशीर्वाद घ्यावा.
मूर्तीचा चेहरा व्यवस्थित. करतो करतो. पुढं तिथं कुठं आलं का बघ. नाही अडायला तुझा
थोड्याच वेळात आरती होईल, गर्दी करू नका. आरती झाल्यानंतर कोणी गर्दी करू नये. सर्व शिष्यगणांना ही विनंती आहे.
समोरून घ्या. हे धरा.
सर्वांना भोजन तर झालेलंच आहे, तरी घाई गर्दी न करता बसून घ्यावी ही विनंती.
कॅमेऱ्यावर बोट पडाले.
सर्वांनी आरती झाल्यानंतर आपण ज्या ठिकाणी बसलात त्या ठिकाणी बसावं. खालच्या जुन्या सभागृहामधील भाविक आपण कोणीही उठू नये. वर भजनाचा सभागृह चालू आहे त्या ठिकाणी बसावं. महाप्रसादाची व्यवस्था भक्त निवासच्या वरच्या मजल्यावर करण्यात आलेली आहे. आपण सुज्ञ आहात, दरवर्षी सद्गुरू आपल्याला मार्गदर्शन करतात. आपण आरती झाल्यानंतर गडबड राहते करायची सर्वांना. आपणच सहकार्य केलं तर शिस्त लागेल. आपणच गडबड करतात, समोर बसले गडबड राहते सगळ्यांना. मध्ये बसायची गडबड, बाहेर जायची गडबड. आपण कधी होता सुज्ञ हेच कळत नाही. दरवर्षी सद्गुरू आपल्याला मार्गदर्शन करतात, शांततेत घ्या, सर्वांना महाप्रसाद भेटेल. पण आपण काय शिस्त लावून घ्यायची तयारीच नाही आपली. सद्गुरू सांगून सांगून सद्गुरूचाच आवाज मोठा चाललाय, पण तुम्ही काय शिस्त लावून घेणार का स्वतःला? आपण स्वतः शिस्त लावून घ्यायची राहते, एकामेकाला सहकार्य करायचं राहते. का एकट्याचा मठाचाच कार्यक्रम, सगळ्या शिष्यांचा कार्यक्रम आहे.
हे काढू का दस्ती?
सगळ्यांनीच हातभार लावून आपण शिस्त लावून आपण थांबलात म्हणजे दुसरे पण थांबतात. आपणच गडबड केला की दुसरे पण गडबड करणार. महाप्रसादाची व्यवस्था भक्त निवासच्या दुसऱ्या मजल्यावर करण्यात आलेली आहे. आरती झाल्यानंतर कोणी गडबड करायचं नाही. वर बसले ते समाधान जातील महाप्रसाद घेण्यासाठी. सर्वांना महाप्रसाद मिळणार आहे. सर्वांकडेच गाड्या आहेत सद्गुरूच्या आशीर्वादानं, तरी कोणी गडबड करू नका जाण्यासाठी. सद्गुरूंना भरपूर आपल्याला प्रेम दिलेला आहे, आशीर्वाद दिलेला आहे, सर्वांना गाड्या झालेल्या आहेत, त्यामुळे आपण कोणीही गडबड करू नका जाण्यासाठी.
फोटो काढून घ्या मूर्तीचा मोबाईल. काढले तुम्ही? काढले.
6 दिवसाचे अन्नदाते पद्मवार परिवार कंधारकर दिंडी आल्यानंतर जे अन्नदाते केलेले आहेत सुभाष पाटील सुभेदार, रामविनायक पाटील सुडके, बालाजी राजेंद्र रमकोडवार सावकार, किशोर राजेंद्र रमकोडवार सावकार, लक्ष्मीकांत राजेंद्र रमकोडवार सावकार व पायदिंडीचा सकाळच्या नाश्त्याची
भैया शूटिंग कर, फोटो काढ.
उभी काढायची, आडवी.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा. ब्रह्मणे नमः. मध्यपानीयं समर्पयामि. अनसत्तुन्द्रदेव अमृतो ब्रह्मणे स्वाहा. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः.
एक फोटो दे, एक फोटो आहे इकडे, इकडे आधी.
गणवासारथे पुष्पचन्दनं समर्पयामि. मुखवासारथे मुखेफलं ताम्बूलं समर्पयामि. समर्पयामि.